नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भडगावमध्ये आणि भडगावमध्ये एक लाखाचं जनरलचं मैदान होतं आणि ह्या मैदानात पाटील डेअरी भिलवडीचा ब्रेकफेल पाहिजे आणि पाचगावचा आणि बंडा शिंदे यांचा चिमण्या ही गाडी एक झाल्या. परवाच्या ममदापूरच्या मैदानाला देखील हीच गाडी नंबर झाली होती आणि ह्या गाडीत परवाच्या मैदानाला देखील अमरदादा म्हणजेच गॅस्कू आणि ह्या मैदानाला देखील गॅस्कूच गाडीत होता. तर मैदान कसं झालं आणि कशी पाहिली गाडी आज आपल्यासोबत दादा आहेत, बघूया. मामा या की. तर आपल्यासोबत गाडगे अण्णा आहेत. अण्णा नमस्कार. आज चिमण्या आणि ब्रेकफेल गाडी परत एकदा एक झाली, परवा ममदापूरच्या मैदानाला पण आणि आज पण. काय सांगाल, कसे कसं झालं आजचं मैदान?
इकडे नाही दादा.
तुम्ही सांगा, तुम्ही. ठीक आहे दादा, तुम्ही सांगा.
ज्या ज्या ठिकाणी आमची ब्रेकफेल गाडी जिथं मेजॉरिटी किंवा पब्लिकचा कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब नाही झाला तर आमची बैल ही शंभर टक्के नंबर घेतातच, हे आमची मनापासून खात्री झाली आहे.
हा बरोबर, हा बरोबर.
बैल अगदी चांगल्या पद्धतीने पळाली. इथले लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद, कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज बघितले आणि कोणत्याही प्रकारचं दोन नंबर न होता अगदी छान पद्धतीनं मैदान झालं.
बरोबर. आणि परवाच्या ममदापूरच्या मैदान बरोबर, आणि तिथं पण गाडी अतिशय चांगल्या पद्धतीने पळाली, त्याबद्दल पण काय सांगाल, कशी पळाली त्या दिवशी पण गाडी?
होय होय, त्या दिवशी सुद्धा सगळी बैल चांगली होती, खसानं मैदान झालं, अगदी सगळ्यांना बघायला मिळालं पब्लिकला आणि कुठल्या बैलाचं कुठल्या पद्धतीनं पळ आहे तोही लक्षात आला आणि सगळं पब्लिक त्यामुळे खुश होतं.
बरोबर, हा बर. आणि ह्या जोडीबद्दल या जोडीबद्दल काय सांगाल, कशी काय काय?
आताही जोडी झाल्यापासून बऱ्यापैकी बैलांनी शेवट केलाय म्हणायला काही हरकत नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पळतात बैल आणि पब्लिक पण खुश आहे त्यामुळे.
हा बरोबर आहे, ठीक आहे. आणि या गाडीत परवा पण अमरदादा होती आणि आज पण अमरदादा होती, दादांच्या बद्दल काय सांगाल अमरदादाबद्दल?
गाडी छान आणतो, अतिशय व्यवस्थित पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता त्यानं गाडी चालवले आणि छान गाडी पळवतो, हेच आमचं म्हणणं आहे.
हा हा. आज दादा आपण सांगली जिल्ह्यात ना इकडे आपण कोल्हापूर जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या ह्या भागात ज्या भागात डांबराचं मैदान होते त्या भागात पंच कमिटीनं माळातलं मैदान करून दाखवलं, त्या पंच कमिटीबद्दल काय सांगाल, त्यांचं नियोजन आजचं कसं होतं?
पंच कमिटीचं नियोजन तर एकदम छानच होतं आणि आम्हाला खास बोल निमंत्रित करायसाठी आमच्या गावी येऊन त्यांनी यायला सांगितलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आमचं व्यवस्थितपणा किंवा लक्ष देण्याचं काम त्यांनी केलं आणि कमिटी एकदम छान वाटली, सगळीकडच्या पेक्षा छान मैदान झालं.
हा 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 ओके, एक मिनिट. शामराव दादा, तुम्ही काय सांगाल, बैलाजवळ तुम्ही जास्त असताय पाहिजे?
बैलाबद्दल काय, बैल व्यवस्थित पळाली, चांगली पळाली, व्यवस्थित नियोजन झालं पंचांचं, बैल व्यवस्थित जोरात पळाले.
हा हा ठीक आहे. ओमकार दादा, ह्या जोडीबद्दल तुम्ही काय सांगाल, ब्रेकफेल बद्दल आणि चिमण्याबद्दल?
चांगले पळाले, चांगले पळाले.
हा, परवाच्या मैदानाला पण आणि आजच्या मैदान.
परवापेक्षा पण चांगली पळाली.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचं मैदान अतिशय चांगलं झालं आणि बैल मालकांनी पंच कमिटीचं आणि सगळ्यांचंच कौतुक केलेलं आहे. अशीच एक मुलाखत घेऊन लवकरच आपण परत येऊया. धन्यवाद.